नमस्ते मित्रांनो. तुम्ही कधी असा विचार केलाय की माझं आता खूप वय झालेलं आहे किंवा मी फार उशिरा सुरुवात केलेली आहे किंवा आता ही सगळी गोष्ट माझ्या आवाक्या बाहेरची आहे, मी कसं करू शकतो, कारण हे फक्त यंग लोकांचंच काम आहे. आणि जर तुमचे असे विचार असतील तर ही आजची स्टोरी तुमच्याकरता. क्लिफ यंग तुम्ही पाठी बघितलेलंच असेल, अल्ट्रा मॅरेथॉन रन करणारा एक मनुष्य जो सिडनी टू मेलबर्न ऑस्ट्रेलियामध्ये त्याने आठशे पंच्याहत्तर किलोमीटर, एट सेवन्टी फाय किलोमीटर्स म्हणजे पाचशे चव्वेचाळीस माइल्स, फाय फोर्टी फोर ही मॅरेथॉन तो धावण्यासाठी येतो. बेसिकली क्लिफ यंग ही व्यक्ती एक शेतकरी कुटुंबातला मुलगा, एकोणीसशे बावीस साली जन्माला आलेला आणि ते दोन हजार तीन साली वयाच्या एक्क्याऐंशी वर्षी हे देह सोडून गेले, जग सोडून गेले. पण एकसष्टाव्या वर्षी त्यांनी ही मॅरेथॉन, अल्ट्रा मॅरेथॉनमध्ये रन करण्याचा निर्णय घेतला. साल होतो एकोणीसशे त्र्याऐंशी. बेसिकली ह्या व्यक्तीचा गेटअप बघूनच त्या मॅरेथॉनच्या साठी लोक जी आलेली होती ती लोक ह्याच्यावरती हसायला लागलेली. इवन मीडियानेही ह्याची खूप जमके मजा घेतली होती आणि लोक म्हटले हा कशाला टाइमपास करतोय, कारण ह्याच्याबरोबरचे जे कॉम्प्युटर्स होते हे सगळे कॉम्प्युटर्स एक तीस ते पस्तीस वयाच्या आतमधलेच होते. प्रोफेशनल रनर ज्यांनी याची ट्रेनिंग घेतलेली आहे, त्यांच्याकडे मोठे मोठे स्पॉन्सर, त्यांचे बूट पण त्या पद्धतीचे आहेत. आणि ही व्यक्ती गंबुटाने सुरुवात करणारी, त्याला या मॅरेथॉनबद्दल जास्त काय माहितीच नव्हतं, पण त्याची इच्छा होती की मी या गोष्टी करू शकतो. आता ही मॅरेथॉन नॉर्मली रन करायला साधारण पाच दिवस किंवा त्याच्यापेक्षा जास्त दिवस लागायचे. ही त्याची खासियत होती या मॅरेथॉनची. आता जेव्हा याला विचारलं गेलं लोकांकडून की तू ही का रन करतो, तुझ्याकडे अनुभव तर काहीच नाही. हा मी लहानपणी शेतामध्ये असताना किंवा मी आमच्याकडे भरपूर मेंढ्या आहेत तर त्यांना पकडण्याकरता कधी कधी मला मेंढ्या मिळायची नाही म्हणून मी तीन तीन दिवस त्यांच्या मागे धावायचो. <clears throat> तर मेंढ्यांच्या मागे धावणं वेगळं असतं आणि मॅरेथॉन धावणं वेगळं असतं. मला ठीक आहे, मी यासाठीच येईल म्हणून त्यांनी या रेसमध्ये भाग घेतला. सुरुवातीला हे जेवढे सगळे बाकीचे कॉम्पिटिटर्स होते हे भराभर पळत गेले, कारण आणि ते लांब लांब टांगा टाकून जायचे. आणि क्लिफ यंग ही जी व्यक्ती होती, हा एकसष्ट वर्षाचा शेतकरी, पोटॅटोची शेती करणारा ऑस्ट्रेलियामधला हा एक छोटी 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 थोडी थोडी पावलं टाकणारा व्यक्ती आणि एकदम संथ गतीने चालला होता. बरेचसे लोक खूप पुढे निघून गेलेले, पण ही मॅरेथॉन पाच दिवसांची होती. तर नॉर्मली लोक सतरा अठरा तास रनिंग करायचे आणि उरलेले म्हणजे रात्री दहा ते सहा किंवा दहा ते चार असे सहा सात तासाची रेस घ्यायची. तर पहिल्या दिवशी ही व्यक्ती दोन वाजताच उठून बसली आणि पळायला लागले, कारण याला भीती होती की बाकी सगळे लोक पुढे गेलेले आहेत आणि हाच एकटा मागे राहिलेला आहे. आता याने तो डिस्टन्स थोडंसं कव्हर करायला सुरुवात केली. तर पुढच्या दिवशी म्हणजे सेकंड डेला त्याने असा विचार केला, सर मी झोपलोच नाही तर? आता ॲक्च्युली प्रॅक्टिकली जर विचार करायला गेला तर लोक न झोपता कंटिन्युअस रन केलं तर लोक कदाचित जीव गमावण्याची पण शक्यता असते. पण त्याची मानसिक स्थिती त्याने अशी करून ठेवली होती की नाही, मला ही रेस जिंकायची आहे, मला नुसतं पळायचं ना, मला ही रेस जिंकायची आहे. कसले प्रोफेशनल एक्सपिरियन्स नसताना आणि अशा प्रकारचे त्याला ट्रेनिंग नसताना, शूज नसताना, पण दुसऱ्या दिवशी एका व्यक्तीने त्याला थोडेसे बऱ्यापैकी शूज त्याने दिले आणि क्लिफ ते शूज घालून पळायला लागला आणि लोकही बरीचशी खुश व्हायला लागली. असं करता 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 नेक्स्ट चार दिवस तो झोपलाच नाही आणि रन करण्याची त्याची पद्धत जी होती क्लिफ म्हणजे एकदम हळूहळू हळू कसं पळतात त्या पद्धतीने पळण्याची, म्हणजे लांब टाका नाही टाकायच्या, लांब टांगा न टाकता छोट्या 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 टांगांच्या ह्याच्यामध्ये तो पळू लागला आणि ही पद्धत त्यावेळेला खूप फेमस देखील झाली त्याच्यामुळे. आता ही व्यक्ती न थांबता न झोपता कंटिन्युअस रन केल्यामुळे क्लिफ यंग ही शर्यत अल्ट्रा मॅरेथॉन आठशे पंच्याहत्तर किलोमीटर पाच दिवस पंधरा तास आणि चार मिनिटं ने कंप्लीट करतो आणि पहिला येतो, पहिला. आणि स्पेशली दुसरी महत्वाची गोष्ट काय, जो दोन नंबरला येणारा माणूस आहे, जो रनर, तो त्याच्यापेक्षा दहा तास मागे होता. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हे तुम्ही विचार केला असेल की प्रोफेशनल नसून देखील तो हे जिंकला फक्त Mindset वरती. ह्याच्यापेक्षा अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे त्याने मिळालेले दहा हजार डॉलर त्यावेळेला, एकोणीसशे त्र्याऐंशीची गोष्ट करतोय मी, आता कदाचित ते एक लाख डॉलरपर्यंत पण असेल, इतपत मोठी रक्कम. तर त्याने आपल्या बरोबरची धावणारे लोक होती त्याच्यातल्या उरलेल्या दोन लोकांना मी एकाला चार हजार डॉलर दिले, एकाला तीन हजार दिले आणि मामूली रक्कम तीन हजारची डॉलरची आपल्याकडे ठेवली. म्हणजे विचार करण्याची पद्धत बघा, माणूस गरीब असून देखील लोक माझ्याबरोबर एवढ्या लांब धावत आलेले आहेत, तर त्यांनी पण एफर्ट्स केलेत म्हणून त्यांना ह्या सगळ्या गोष्टी मिळायला पाहिजेत, म्हणून त्याने आपल्या मिळालेल्या बक्षिसातून त्यांना कॉन्ट्रीब्यूट पण केलं. आणि म्हणूनच ही व्यक्ती त्यावेळेला वर्ल्ड रेकॉर्ड करू शकली. त्यावेळेचा रेकॉर्ड हा त्याने मोडला. दोन दिवस अगोदर त्याने ही रेस जिंकली होती अगोदरच्यापेक्षा. म्हणजे एक व्यक्ती कुठचाही अनुभव नसताना वयाच्या एकसष्टाव्या वर्षी अल्ट्रा मॅरेथॉन जिंकू शकते एट सेवन्टी फाय किलोमीटरची. ह्याच्यासाठी Mindset मोठं असावं लागतं. सेकंड, कंटिन्युअसली न थांबणे, कंटिन्युअसली प्रयास करणं ही गोष्ट असते. लोकां लोक माझ्याबद्दल काय विचार करतात का माझ्याबद्दल काय बोलतात याच्यापेक्षा मी स्वतःला काय समजावतोय, मी स्वतःला काय इन्स्ट्रक्शन देतो, काय सांगतोय, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. हेच त्याने प्रूव्ह केले. म्हणून तो ते जेव्हा ध्येय सोडून गेले दोन हजार तीन साली एक्क्याऐंशी वर्षी, त्याने पंच्याहत्तराव्या वर्षी देखील खूप मोठी रेस रन केली आणि त्यावेळेला तो जगातला सगळ्यात सिनियर माणूस पण होता एवढी मोठी रेस रन करणारा. त्याच्यानंतर त्याने ह्या पद्धतीच्या बऱ्याचशा रेस रन केल्या, पण तो जिंकला नाही. पण ही जी एकोणीसशे त्र्याऐंशीची रेस होती ही जगात सगळ्यात जास्त फेमस झाली, कारण याचे असे रेकॉर्ड होते. त्याच्यानंतर त्यांनी बरेचसे बऱ्याचशा लोकांसाठी किंवा बऱ्याचशा पेशंटसाठी, बऱ्याचशा डोनेट करणाऱ्या अशा संस्थांसाठी देखील काम केलं, चॅरिटी ऑर्गनायझेशनसाठी. आणि ऑलमोस्ट वीस हजार किलोमीटर त्यांच्या टेन्युअरमध्ये त्यांनी रन केलेलं होतं. तर जेव्हा पुढच्या वेळेला तुमच्या असं डोक्यात येईल की माझं वय खूप झालेलं आहे, की मी खूप लेट सुरुवात केलेली आहे किंवा माझ्याकडून अशा प्रकारचं फास्ट काम होत नाही आहे, तर मी कसं काय जिंकू शकतो, तेव्हा तुम्ही क्लिफ यंगला डोक्यात ठेवा आणि मग तुम्ही ही रेस जीवनातली जिंकालच. कमेंटमध्ये सांगा की तुमची कोणती अशी अल्ट्रा मॅरेथॉन आहे. अल्ट्रा मॅरेथॉन म्हणजे फक्त रनिंग करण्याचीच नाही, अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला वाटतं की तुम्ही तुमच्या वयामुळे चालू करू शकला नाही, की तुम्हाला असं वाटलं की तुमच्या कॅपॅसिटीमुळे तुम्ही स्टार्ट करू शकला नाही, की तुम्हाला असं वाटलं की मी फास्ट नाही म्हणून चालू करू शकलो नाही.
तर कमेंटमध्ये जरा टाका ती गोष्ट आणि एक अजून एक कमेंट करा की मी थांबणार नाही. हे कमेंटमध्ये टाका जर तुम्ही खरोखरच या गोष्टीपासून किंवा या व्यक्तीपासून इन्स्पायर झाला असेल. धन्यवाद ही गोष्ट ऐकण्याकरता आणि या गोष्टीतून नवीन नवीन गोष्टी शिकण्याकरता. आपला उर्वरित दिन शुभ राहो. पुढील अशाच प्रकारच्या काही गोष्टींसाठी आपण परत भेटूया कदाचित एक दहा दिवसानंतर. तोपर्यंत धन्यवाद. Thanks and bye for now.